हो
आज तेरा जून दोन हजार पंचवीस आहे आणि हा देशपांडे साहेबाचा आंब्याचा प्लॉट आहे, बाग आहे.
हो. हो.
किती आहेत झाडे?
हे सगळे दोनशे.
दोनशे आहेत. मित्र हो, या ठिकाणी गेल्या वर्षी झाडाला प्रॉब्लेम आला होता, रोग आला होता, वाढ नव्हती आणि सगळे झाडं असे म्हणजे एकदम निर्वस नर्वस होते.
हो.
आपलं ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एक वर्षापासून इथं ट्रीटमेंट चालू आहे.
हो आहे.
ठोंबरे साहेब महाराज नागनाथ एंटरप्राइजेस परभणी इथून इथून माल दिला जातो. काय काय दिले महाराजांना?
आणि भूमी पॉवर, आपला
हां,
प्रोम
प्रोम, पोटॅश, पुन्हा ड्रिचिंगमध्ये ब्लूम, प्रीमियम, नायट्रोकिंग, एफ सीच्या
हां हां, ब्लूम, हां, बरं, अच्छा,
ग्रो.
फवारणी, पुन्हा फ्रुटर.
बरोबर आहे,
फ्रुटरमुळे अण्णा ही अशी आंबे साईज झाली.
बरोबर आहे. तर बघा बालाजी, गेल्या वर्षी हे दोनशे आंब्याच्या झाडामध्ये आंबे किती झाले तुम्हाला?
आता
हे असं म्हणजे
किती फळं खाल्ले
आंबे फळं काय वीस पंचवीस आले ते
फळ किती आले? कारण दोनशे झाडामध्ये पंचवीस फळ आले ते दोनशे झाडात.
आणि यावर्षी बाग काढू लागली.
यावर्षी आता या किती झाडाला लागले यावर्षी?
<laughs>
या वर्षी भरपूर लागले, तरी बी दोनशेमधून समजा पन्नास टक्के नाही समजा, पण पंच्याहत्तर टक्के समजा लागले.
पंच्याहत्तर टक्के झाडाला फळ लागले यावर्षी.
हो, पंचवीस टक्के नाही लागले, पण पंचवीस टक्के ला- हो, सगळ्याला फुल लागले होते, पण ते पंचवीस टक्के गळाले.
हां, पंचवीस टक्के आले. हां, म्हणजे पंच्याहत्तर
हां, पंच्याहत्तर टक्के लागले.
पंच्याहत्तर टक्के माल हा
टक्के झाडाला यावर्षी काय लागले फळ, आणि पहिलंच वर्ष फळाचं आहे, है ना?
हो, पहिल्या वर्षी.
आणि वजन
आणि वजन, तुम्ही वजन
एका आंबा
वजन
केलं तर व्हायचं.
सहाशे ग्राम भर.
वजन केलं तर सहाशे शहात्तर ग्राम.
सहाशे पन्नास
<laughs> अच्छा,
स सहाशे शहात्तर.
सहाशे शहात्तर ग्राम.
हां, म्हणजे पाचशे ग्रामच्या पुढेच वजन होतं.
हो,
बरं बालाजी, खायला
खायला नंबर एक आंबा आहे.
टेस्ट एकदम.